नमस्कार, bhartis-nakshatraमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. सध्या काष्टीमध्ये यात्रेचे अगदी मोठ्या प्रमाणात वातावरण छानपैकी चालू आहे. कालपासून ही यात्रा चालू आहे, आजही होती आणि उद्या तिचा शेवटचा दिवस असणार आहे. तर यात्रेचा मी संपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर टाकणार आहे. तर आज आम्ही यात्रेमध्ये फिरण्यासाठी गेलो होतो, शॉपिंग करण्यासाठी गेलो होतो. तर यात्रेमधून आम्ही काय काय खरेदी केली आज मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट वस्तू दाखवणार आहे, त्याची किंमत सांगणार आहे. आणि शेवटी तुम्ही मला कमेंट्स करायचे की मी आज एकूण यात्रेमध्ये किती रुपयांची खरेदी केली ते. आज मी तुम्हाला एक एक वस्तू दाखवत आहे. चला तर मग पाहूया आपण. चला तर मग मी आता काय काय खरेदी केलं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी सर्वप्रथम हे फुलांचे दोन माळ घेतलेली आहे. हे अशा पद्धतीने आहे की देवीच्या फोटोसाठी ही माळ छान वाटेल म्हणून मी घेतलेली आहे. त्यांनी मला सांगताना 200 रुपये प्राईस सांगितली होती, 200 रुपये जोडी, पण मी त्यांच्याकडून ही 150 रुपये जोडी घेतलेली आहे. 150 रुपये जोडी ह्या दोन हारांची मी घेतली आहे. खूप छान आहे ना. त्यानंतर आहे हे वायफर. घरामध्ये वायफर होतं पण किचन वॉटर जर खराब झालं होतं, मग एक 20 रुपयाला हे वायफर भेटलं आहे. त्यानंतर हे स्टार टिकल्याची पॅकेट आहे, छान रंगीत कलरमध्ये, फक्त 10 रुपयामध्ये. एवढ्या टिकल्या आल्यात, भरपूर आलेल्या आहेत, फक्त 10 रुपयामध्ये आहे. त्यानंतर हे कानातले जोड, हे माझ्या जाऊबाईंचे आहेत. छान आहेत की नाही, अगदी फक्त 30 रुपयामध्ये. सुंदर आहेत ना, 30 रुपयामध्ये हे कानातले. ओके. आणि मी घेतलेले दाखवते. हे माझे कलरफुल, काय परफेक्ट मॅचिंग आहे ड्रेसला, अगदी परफेक्ट मॅचिंग आहे माझे कानातले. हे सुद्धा फक्त 30 रुपयामध्ये घेतलेले आहेत. सुंदर आहेत ना पण. ओके. त्यानंतर मी अजून एक कानातल्यांचा जोड घेतलेला आहे. हे देखील किती परफेक्ट मॅचिंग आहे, प्रत्येक कलर याच्यामध्ये आहे. हे देखील 30 रुपयामध्येच घेतलेले आहे मी. ओके. त्यानंतर मी घेतले आहेत हे कानातल्यांची जोडी. हे देखील घेतले आहेत 30 रुपयामध्ये हे कानातले. त्यानंतर हे कानातल्याची जोडी, ही देखील 30 रुपयांमध्येच मी कानातले घेतलेले आहेत. सुंदर आहेत ना? आणि त्यानंतर हे हातातील ब्रेसलेट, हे पण घेतले 30 रुपयांमध्येच आहे, 30 रुपयामध्ये. आणि त्यानंतर ही गळ्यातली माळ दिसते, ही मला ही छान वाटते ना, ही आहे फक्त 20 रुपयामध्ये. ही एक माळ आहे फक्त 20 रुपयामध्ये. म्हणून मी हा आहे हिरवा कलर, हा आहे पिवळा कलर येलो, त्यानंतर आहे हा ब्ल्यू कलर, फक्त 20 रुपयांमध्ये. सुंदर आहेत ना? हा आहे peach colour, red colour, mix colour आहे फिरता, आणि हा आहे व्हाईट कलर. फक्त 20-20 रुपयांमध्येच माळी सुंदर आहेत ना. अशा मी 5 माळी घेतलेल्या आहेत. त्यानंतर अजून आहे ब्रेसलेट, ही एक माळ आहे 20 रुपयामध्ये त्यांनी मला सांगितली, पण मी घेतली फक्त 15 रुपयामध्ये. अशा मी एकूण घेतले आहेत 5 माळी, 1 2 3 4 5, 5 माळी घेतल्या आहेत. म्हणजे 15 पाची 75 रुपयामध्ये ह्या 5 माळी मला बसल्यात. सुंदर वाटतात ना ब्रेसलेट. त्यानंतर मी थोडासा खाऊ घेतला, रेवडी घेतली, रेवडी घेतली 40 रुपयाची, फरसाण घेतले 50 रुपयाचे. आणि नंतर मी बस एवढीच खरेदी केली. नंतर आम्ही खाऊ पण खाल्ला. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी शॉपिंग, माझी खरेदी वगैरे, तर नक्की मला कमेंट्स करा. आणि टोटल माझी बेरीज किती झाली असेल बरं मी हे सर्व घेतलेल्या वस्तूंची, सामानांची, तर नक्की मला कमेंट करा. मला बघायचं आहे कोणाचं उत्तर बरोबर येते ते. चला तर मग धन्यवाद, धन्यवाद, thank you.